नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण तिळाच्या चटणी संदर्भात माहिती बघणार आहोत, जे की मंडळी ही तिळाची चटणी जर आपण रोजच्या आहारामध्ये खाल्ली तर आपल्या शरीराला किती फायदे मिळतात याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत. मंडळी, तिळाची चटणी केवळ चवीलाच उत्कृष्ट नसते तर ती आरोग्यासाठी एक उत्तम सुपरफूड मानले जाते. तिळामध्ये प्रथिने, निरोगी फॅट्स आणि अनेक महत्त्वाच्या खनिजाचा साठा असतो. तिळामध्ये कॅल्शियम आणि फॉस्फरस भरपूर प्रमाणात असते, यामुळे हाडं आणि दात मजबूत होतात. वाढत्या वयातील मुलं आणि ॲस्टिऑफिनचा त्रास असलेल्या लोकांसाठी ही चटणी अत्यंत फायदेशीर ठरते. मंडळी, तिळामध्ये सेसेमिन आणि सेसिमिलन नावाचे घटक असतात जे कोलेस्ट्रॉल कमी करण्यास मदत करतात. यातील मॅग्नेशियम रक्तदाब नियंत्रित ठेवण्यास मदत करते, ज्यामुळे हृदयाचे आरोग्य चांगले सुधारते. मंडळी, तिळात फायबरचे प्रमाण चांगले असतात, यामुळे बुद्धिगोष्ठाचा त्रास कमी होतो आणि पचनक्रिया सुरळीत राहते. तिळामध्ये व्हिटॅमिन ई, अँटीॲसिड्स भरपूर असतात, यामुळे त्वचा सतेज राहते आणि केसांची वाढ चांगली होते. तीळ ऊर्जेचे उत्तम स्रोत आहे. हिवाळ्यात तिळाची चटणी खाल्ल्याने शरीराला उर्बा निर्माण होतो आणि थकवा दूर होतो. ज्याने ॲनिमियाचा त्रास आहे त्याच्यासाठी तिळाची चटणी फायदेशीर आहे, कारण यात लोहाचे प्रमाण चांगले असते. आता मंडळी, ही तिळाची चटणी कशी करतात तर मंडळी, सगळ्यात आधी कढईत गरम करायला घ्या. त्यात तीळ घालून मंद आचेवर हलका गुलाबी रंग येईपर्यंत आणि तडतड आवाज येईपर्यंत भाजून घ्या. त्याच कढईत किसलेले सुकं खोबरं घालून हलकं सोनेरी होईपर्यंत भाजून घ्या. कढईत थोडं जिरं आणि लसूण तसंच पाकळ्या टाकून परतून घ्या. यामुळे लसणाचा कच्चा वास जातो आणि चटणी जास्त काळ टिकते. आता मिक्सरच्या भांड्यात भाजलेल्या तीळ जसं की खोबरं, लसूण, जिरं, लाल तिखट आणि चवीनुसार मीठ घाला. मिक्सर चालू बंद करत जाडसर वाटून घ्या. तीळ खूप जास्त वाटले तर त्याचे तेल निघून गोळा होऊ शकतात, म्हणून चटणी थोडी दाणेदार किंवा जाडसर ठेवावी. ही चटणी भरपूरपणे थंड झाल्यावर काचेच्या बरणीत भरून ठेवा. ही महिनाभर चांगली टिकते. ही चटणी तुम्ही भाकरी, पोळी, वरण भात सोबत किंवा शेंगदाण्यात तसेच तेलासोबत खाऊ शकता. तर मंडळी, अशा स्वरूपामध्ये तुम्ही तिळाची चटणी खाऊ शकतात आणि तुमच्या शरीराला फायदे मिळू शकतात. तर मंडळी, ही होती तिळासंदर्भातली छोटीशी माहिती. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.